भगूर तालुका देवळा येथील रामनगर शिवारातील प्रगतशील शेतकरी प्रकाश शिवाजी पवार यांनी आपल्या घराजवळील शेडमध्ये शेळ्या बांधल्या होत्या. बुधवार दिनांक सात रोजी पवार हे पहाटे लघुशंकेसाठी बाहेर आले तेव्हा त्यांना यातील एक बोकड शेड बाहेर दिसून आल्यानंतर शेडमधील पाच शेळ्या बिबट्याने फस्त केल्याचे दिसून आले. या घटनेची माहिती आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पवार यांना धीर दिला. यावेळी वनरक्षक शांताराम आहेर, वनपाल राकेश आहेर, गवळी तलाटी नितीन धोंडगे, कोतवाल जीभाऊ गरुड, पशुवैद्यकीय अधिकारी पाटील यांनी भेट देऊन घटनास्थळी पंचनामा केला. यावेळी सरपंच दादा मोरे, पोलीस पाटील भरत पवार, देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जगदीश पवार, पंडित पवार, शैलेश पवार, विजय पवार, दीपक पवार, शशी पवार, नितीन पवार, राजेंद्र पवार, जितेंद्र पवार आदी उपस्थित होते. पशुपालकांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी पिंजरा बसवण्यात यावा अशी मागणी केली.
मी जेव्हा पहाटे चार वाजता उठलो तेव्हा इकडे आल्यानंतर सगळ्या बकऱ्या मेलेल्या अवस्थेत दिसल्या. तर मी फोन लावला आणि आजूबाजूच्या लोकांना जमा केलं. तर त्यावेळपासून पाठी मग सगळ्यांना फोन लावून तलाठी तात्या, वनविभागचे लोक, सरपंच, पोलीस पाटील त्यांना बोलून आणि पंचनामा केलेला आहे. तरी मला शासनकडून काही भरपाई मिळावी अशी माझी अपेक्षा आहे.
प्रकाश पवार यांच्या पाच शेळ्या बिबट्याने फस्त केल्याने त्यांचे आर्थिक नुकसान झाले असून भरपाई मिळावी अशी मागणी पवार यांनी केली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भिला आहेर, देवळा.